गुरुदेव दत्त. स्वरूप भाव स्थिती ज्ञान भक्ती प्रेमनाती आनंद भाव प्राप्ती विचार मंथन. विचाराचा मंथन झाला पाहिजे आपल्यामध्ये. खऱ्या अर्थाने स्वरूपाची स्थिती, स्वरूप भाव स्थिती, ज्ञान भक्ती प्रेम नाती. आपले स्वरूपाची स्थिती, आपण ज्या परमार्थाची स्थिती करतो त्या विचाराने राहतो, त्या विचाराने जगतो आणि जगण्यासाठी आपली स्थिती काय असली पाहिजे, आपली स्थिती आपल्यालाच आपल्याला ओळखता आली पाहिजे. मी कुठल्या स्थितीत आहे, कुठल्या विचारात आहे, याचा चिंतन आपणच केलं पाहिजे. दुसऱ्याला थोडं समजणार आहे. ते आपल्या स्वरूपाची स्थिती आपण ओळखली पाहिजे आणि आपल्या स्वरूपात आपण राहिलो पाहिजे. ही उत्तम गती आहे. परमार्थ करत असतात सगळेच, पोथी पुराण सगळं सांगत असतात, पण या देहाचे कोण सांगतो? जो देहरूपी देह आहे, कुंभ आहे, त्या कुंभाबद्दल कोणीच बोलत नाही. सगळ्या लीला सांगतात, पण या देहाची लीला पण सांगायला पाहिजे ना. हा देह कसा राहायला पाहिजे, कसा ठेवता आला पाहिजे आणि त्या विचारात मला कसं राहता आलं पाहिजे. ही स्थिती होणं फार महत्त्वाची आहे. ह्या स्थितीत आपण राहिलो पाहिजे. पाणी हा पाणीच असतो, तेल तेलच असतो. तेल कधी पाणी बनत नाही आणि पाणी कधी तेल बनत नाही. मग माझी स्थिती काय असली पाहिजे मनुष्याच्या रूपाशी? मी मनुष्य आहे तर मी कसा असलो पाहिजे, याचा चिंतन, स्वरूपाची स्थिती माझी कशी ठेवता आली पाहिजे त्या स्वरूपात. मी अहम ब्रह्माशी आहे, चिदानंद रूपम शिवोम शिवम आहे. मग त्या शिवोम असलेल्या त्या शिवाला, ह्या देहरूपी देहाला धारण केलेलं आहे, त्याला कसं ठेवलं पाहिजे? आपल्याला ज्ञान झालं पाहिजे. आपल्या स्वरूपाशी ज्ञान झालं पाहिजे. आणि ज्ञान होऊन आपल्यामध्ये भक्ती म्हणजे जो विभक्त होत नाही त्या ज्ञानाने, ती खरी भक्ती आणि ते प्रेम नाते आपल्याला जुळलं पाहिजे. तेव्हाच आनंदभाव प्राप्ती होते. आनंद हा सहज नाही, आनंद सतत असतो, पण आपण क्षणिक आनंदासाठी अनुभवत असतो आनंद. पण तो आनंद आपल्यात आहे, पण त्या आनंदाला सतत ठेवणं आनंदित हा खरा उत्तमातला उत्तम आपल्यातला स्वभावातला धर्म आहे. तो आनंद आपल्याला ठेवता आला पाहिजे, त्या आनंदात राहता आला पाहिजे, तो खरा आनंद, ती आनंद स्वरूप स्थिती आहे. ती स्वरूप स्थितीला मध्ये राहायचं असेल तर ते आपल्यामध्ये जे गुण आहेत त्या गुणाला विकसित करणं, त्या गुणाला विकसित करून त्या गुणाला प्रकाशित करणं ते खऱ्या अर्थाने मंथन केल्यासारखं होईल. तर आपल्याला ते मंथन करता आलं पाहिजे. मी कोणाशी कसा बोलतो, कोणाशी कसा वागतो, बोलताना माझ्यातला अंतर्भाव काय आहे, आंतरभाव काय आहे, बाह्यभाव काय आहे, माझी कुठली स्वार्थ भावना आहे का, हे पहिलं तपासलं पाहिजे आपणच. दुसरा तपासू शकत नाही आपल्याला. आपणच आपल्याशी तपासलं पाहिजे, आपल्याशीच आपण बोललो पाहिजे आणि आपल्याच स्वरूपाशी आपण कसं राहता येईल ते आपण खऱ्या अर्थाने जीवनामध्ये साकारलं पाहिजे. ते साकारण्यासाठी स्वरूपस्थिती, स्वरूपभावस्थिती, आपली भावस्थिती काय असली पाहिजे स्वरूपाची, आणि ज्ञान भक्ती प्रेम नाती काय असलं पाहिजे. त्या नात्यामध्ये मी कसा आहे, बरोबर आहे का, का योग्य आहे का अयोग्य आहे का नाही, हे आपण आपल्यालाच तपासलं पाहिजे. तेव्हा आनंदभाव प्राप्ती विचार मंथन, तेव्हा विचाराचा खऱ्या अर्थाने मंथन होईल. ज्या स्वरूपात राहिलो पाहिजे, ज्या स्वरूपात राहता आलं पाहिजे, ते राहता येण्यासाठीच ईश्वरी चिंतन, ईश्वराचं स्मरण, दत्त स्वरूप मीच तो आहे हा भाव आपल्यात रुजणं आणि त्या स्वरूपाने जसा मूर्तिकार चित्रकार मूर्तीला चित्रकार चित्र रंग देतो, मूर्तिकार घडवतो, तसा आपण ह्या ध्येयाला घडवता आला पाहिजे आपली स्थितीला. ती स्वरूप स्थिती होय. गुरुदेव दत्त.